दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की माढा आणि solapurloksabha मतदारसंघाकरता म्हणून सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू झालेलं आहे. शांततेत सोलापूर जिल्ह्यामध्ये हे मतदान पार पडत आहे. माढा लोकसभा मतदारसंघात पहिल्या दोन तासामध्ये पाच पॉईंट पंधरा टक्के इतकं मतदान झालं आहे, तर सोलापूर मतदारसंघामध्ये पाच पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतकं मतदान आहे. pandharpurसह आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या उत्साहात मतदान पार पडत आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की या मतदारसंघामध्ये चुरशीची लढत आहे. म्हणजे अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील जे शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये आणि भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये इथं प्रामुख्याने लढत होती आहे. आणि माढा लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर पहिल्या दोन तासामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये, माळशिरस विधानसभा क्षेत्रामध्ये सहा पॉईंट सत्याऐंशी टक्के सर्वाधिक जास्त मतदान तिथं झालेलं आहे माळशिरसमध्ये. आणि हा तालुका मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला मानला जातो. उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आहेत तिथं आणि त्यांनी निंबाळकरांना तिथं टसल दिलेली आहे. मागच्या वेळी सुद्धा याच मतदारसंघानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विजयी केलं होतं, मात्र यंदा मोहिते पाटील हे त्यांच्या विरोधामध्ये आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर सर्वाधिक कमी मतदान जे आहे ते माढा तालुक्यामध्ये तीन पॉईंट सत्तावन्न टक्के इतकं दिसत आहे, तर करमाळ्यामध्ये पाच पॉईंट पंचावन्न टक्के मतदान पहिल्या दोन तासामध्ये नोंदलं गेलेलं आहे. सांगोल्यामध्ये पाच पॉईंट दहा टक्के, तर माण फलटण आणि माणमध्ये पाच पॉईंट पंच्याहत्तर आणि चार पॉईंट दहा टक्के मतदानाची नोंद अनुक्रमे झालेली आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटण तालुक्यातील निंभोरे हे आपल्या गावी मतदानाचा सपत्नीक हक्क बजावलेला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सकाळी घरी पूजा झाल्यानंतर आईचे आशीर्वाद घेतले आणि मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर दुसरीकडे माळशिरसचे म्हणजे माळशिरस तालुक्यात असणारे अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी अकलूज येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. उत्तमराव जानकर यांनीही आज मतदान नोंदवलेलं आहे. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात चुरस आहे, त्यामुळे या मतदारसंघामध्ये मतांची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. माळशिरस तालुक्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि पहिल्या दोन तासामध्ये माळशिरस तालुकाच मतदानामध्ये आघाडीवर आहे.